नमस्कार. आजवर मराठी सृष्टीतील अनेक सुप्रसिद्ध कलाकारांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने मराठी सृष्टीची मोठी हानी झाली असून कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. आणि यातीलच एक ज्येष्ठ अभिनेत्री, जिने आपल्या अभिनयाने अनेकांना घायाळ केले होते, मात्र त्यांच्या अशा मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला होता. चला तर मग पाहूयात कोण आहे ती मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ती सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजेच madhavi gogate. अभिनेत्री madhavi gogate यांनी वयाच्या 58व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कोरोनाच्या संसर्गामुळे निधन झाले. madhavi gogate यांनी मराठीसह हिंदी मनोरंजन क्षेत्रातही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. मिसेस तेंडुलकर, कोई अपना सा, ऐसा कभी सोचा ना था, एक सफर, बसेरा, बाबा ऐसा वर ढूंढो, कहीं तो होगा या हिंदी मालिकेतील त्यांच्या अभिनयाचे भरभरून कौतुक झाले होते. मात्र त्यांच्या अशा निधनावर अख्खे मराठी सृष्टीसह हिंदी सृष्टी देखील हळहळली होती. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे madhavi gogate यांना भावपूर्ण श्रद्धांजली.